वंदन करतायत आमच्या सरस्वती ग्रुपच्या गृहिणी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. चला ग, आरती करून घेऊया आता. जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, जय देवी मंगळा गौरी. चला ग सख्यानो, आपल्या श्रावणाचं स्वागत करूया. हसरा नाचरा जरा साला जरा सुंदर साजिरा श्रावण आला, सुंदर साजिरा श्रावण आला. मंगळागौरीचा भेद. गवर मंदी गवर बाई मंगळा गवर, चला ग मंगळा गौरीचा या घालूया जागर. हटुष्य पान हटुष्य पान बाई हटुष्य, गोटतोडे घालू आम्ही नटुष्य. हटुष्य पान बाई हटुष्य, भ्रष्टाचार निपटू आम्ही नटुष्य. हटुष्य पान बाई हटुष्य, पर्यावरण सांभाळू आम्ही नटुष्य. चला फुगडीचे प्रकार. आरंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्याशी फुगडी घालते चंद्राची कोर बाई चंद्राची कोर. आता एकमेकीला नावं कसे ठेवतायत पहा नवऱ्यांना. माझ्या चुलीवर सांडगो ओ सांडगो, मेलो यमूच नवरो लांडगो, ओ माझ्या डोक्यात केवडो ओ केवडो, मेलो यमूच नवरो बेवडो. चला आता वडे कोणाला नाही आवडत? वड्यांचे प्रकार पहा किती आहेत आमचे. दही वडा, बटाटे वडा, गरमागरम मेंदू वडा, दाल वडा, बाजरी वडा, गरमागरम साबुदाणा वडा. चला गाठोड कसं फिरतंय पहा आमचं आता. आठोड केलं गाठोड केलं, गाठोड आमचं गडगडत गेलं बाई गडगडत गेलं. चला आता दिंड्या मोडायचेत आपल्याला. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, मका कुट ग पोरी, मक्याला पीक भारी. आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, घालीन म्हणते शिंगोटा, मॉर्निंग वॉकला जाईन म्हणते, फिगर मेंटेन ठेवीन म्हणते, आगोटा पागोटा. चला किकीचं पान, किकीचं पान बाई किकी, सागर माझा सुसू, आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्या ग पिंजोनी, कापूस पडला सरकीचा, पाऊस पडला येता जाता. पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी वाचवा ग पाणी वाचवा, झाडे लावा ग झाडे जगवा, मुलगी वाढवा ग मुलगी शिकवा. चला सरसर गोविंदा येतो.
सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो, या या गुलालाच्या लाल, आमच्या वेण्या झाल्या लाल. पडवळाच्या वेलीवर कशा चालल्यात पहा माझ्या सख्या. अडवळ घुम पडवळ घुम, पडवळाच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, अडवळ घुम पडवळ घुम, नागिनीच्या वेलीवर दिवा कसा लावू. चला काचकिरडा काचकिरडा पाय मुरडा, पायावर चढलाय भांगुरडा, किती ग बाई गानेरडा. शिवारी रानफूल शिवारी रानफुल, केतकी पानफुल, सूप सूप सूप, शिवारी रानफुल केतकी पानफुल, सूप सूप सूप. या पारंपरिक खेळांमुळे खूप व्यायाम होतो. जिमची काय गरज. ताम तवली ताम तवली, कंबर लवली लवली, ताम तवली कंबर लवली लवली, तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, पाहुणा आलाय जेवायला, त्याला देऊ खायला. चला आता दमला, चल बसून घ्या, कपडे धुवायला जायचं आपल्याला. सासूचं धुणं धू धू, सासऱ्याचं धुणं धू धू, नवऱ्याचं धुणं धू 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 धू. चला आता नावेत बसून चाललायत पहा माझ्या सख्या. नाविका रे वारा वाहे रे, डौलान हाक जरा माझी नाव रे, नाविका रे वारा वाहे रे. आता घरातील साहित्य वापरून ह्या कशा सख्या खेळतात पहा. लाट्या लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या, कृष्ण गुजरी राधा गुजरी, खुंटीवरचा हार माझा सात पदरी. चला आता करवंटीचा पण कहा किती छान उपयोग करतायत या. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. घागर घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे, घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे, गडनी घागर झुकतिया मागन मोर झुकतिया, गडनी घागर झुकतिया मागन मोर झुकतिया. सुपाने बघा कशा खेळतायत आमच्या सख्या.
सुप सुप सुपल्या सुपान माखली, सुप सुप सुपल्या सुपान माखली, हे सूप कोण्या ग नगरीच, हे सूप घाटकोपर नगरीच. सुप सुप सुपल्या सुपान माखली. चला आता एकमेकीचा बॅलन्स सांभाळून ह्या नवीन खेळ बघा यांचा कसा आहे तो आमचा. बाबा हातोडी, बाबा हातोडी, आई तंगड तोडी, बाबा हातोडी, आई तंगड तोडी. चला सुपारी, सुपारी ग सुपारी, श्रीवर्धनची सुपारी, सुपारी ग सुपारी, तुझं लग्न दुपारी. चला आता सासू सुनेचं भांडण पाहायचंय का? अग अग सुनबाई, काय म्हणता सासूबाई, माझा त्रिशूल काय ग केलास, काय ग केलास, बलात्कारवाल्याला मारायला दिला, मारायला दिला. चला आता हाती बुरकुल, हाती बुरकुल ग बुरकुल ग बुरकुल सोनियाच, हाती बुरकुल ग बुरकुल ग बुरकुल सोनियाची, पोर कशी नाचती सोनाराची हे, पोर कशी नाचती सोनाराची हे. चला तारलं की कारलं, यांच्या सासूना कसं बोलतायत पाया. आरलं की कारलं, तुला कोणी मारलं, सासूनी मारलं, कसं कसं मारलं, असं असं मारलं, सासू कुठं गेली, अयोध्येला गेली, श्रीरामाचं दर्शन घ्यायला गेली. चला आता कोल्हापूर, कोल्हापूरला चाललेत बघा आता या. अंजुरलं मांजूरलं तुझं नाव काय, मेल्या माझ्या नावाचं तुला करायचं काय, कोल्हापूर गावा, कोल्हापूर गावा, तुला द्यायाची हाय, तुला द्यायाची हाय, नको रे बाबा कोल्हापूर गावा, फेट्यावाल्यांची मला भीती वाटते. चला आता चिल्याच्या भाजीचा चिलगोंडा, चिल्ल्याच्या भाजीचा चिलगोंडा, मेथीच्या भाजीचा वर शेंडा, सरस्वती ग्रुपचा वर झेंडा. नमस्कार.
यानंतर सनशाईन प्री स्कूल जुईनगर आंतरशालेय शिक्षक समूह नृत्य स्पर्धा याचे पुढचे स्पर्धक जे.